शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी जे केशर आंबा आपण सहा वर्षाचं रोप तीन हजार रुपयाला जे रोप देतोय ते दीडशे किलोच्या बॅगला अशा प्रकारचं खोड झालेलं रोप, जिची उंची बारा फूट आहे. बघू शकतोय खोडबीड आणि या झाडाचा आपण आंबा घेतलेला आहे. अशा प्रकारचं मनगटासारखं खोड असणारं तीन हजार रुपयाला रोप दीडशे किलोच्या बॅगमध्ये आहे. वाऱ्याला पडतात रोपं म्हणून अशा मेका मारलेल्या आहेत आपण, कारण ही रोपं जास्त उंचीला आहेत आणि बॅगमध्ये असल्यामुळं वारं दाबल ह्या येणं आपण ती मेका मारलेल्या आहेत. बघू शकतो व्हिडिओमध्ये अशा प्रकारची तयार फळझाडं ज्याचं खोड मनगटासारखं आणि उंची बारा ते पंधरा फूट. हे जे रोप आहे हे आपल्याला तीन हजार रुपयाला इथं जाग्यावरती मिळतं. दीडशे किलोची बॅग आहे. अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच. ज्या शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.